नमस्कार मित्रांनो, khabar lite या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा एका घटकाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जेवणाचा अविभाज्य भाग आहे, ज्याच्याशिवाय भाजी बेचव वाटते, वरण फिकं लागतं आणि जेवणाची मजाच उरत नाही. होय मित्रांनो, आपण बोलतोय मिठाबद्दल. पण हाच मीठ जो जेवणाला चव देतो, तोच मीठ आपल्या आरोग्यासाठी हळूहळू धोका ठरू शकतो का? जास्त मीठ खाल्ल्याने खरंच रक्तदाब वाढतो का? हा फक्त अफवा आहे की वैज्ञानिक सत्य? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक अशा दोन्ही दृष्टिकोनातून अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मिळणारी माहिती ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाची आहे. मीठ म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, आपण वापरत असलेलं मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. सोडियम हा घटक आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक आहे. स्नायूंची हालचाल, मेंदू आणि नसांमधील संदेशवहन, शरीरातील पाण्याचं संतुलन या सगळ्या गोष्टींसाठी सोडियमची गरज ही असतेच. पण लक्षात ठेवा मित्रांनो, गरज आणि अतिरेक यामध्ये फार पातळ रेषा असते. जास्त मीठ खाल्ल्यावर शरीरामध्ये नेमकं काय होतं बरं, हे समजून घेण्यासाठी थोडंसं सोपं विज्ञान पाहूया. जेव्हा आपण जास्त प्रमाणात मीठ खातो तेव्हा शरीरामध्ये सोडियमचं प्रमाण हे वाढतं. हे अतिरिक्त सोडियम पेशींमधून पाणी खेचून रक्तवाहिन्यांमध्ये साठवतं. यामुळे काय होतं, रक्ताचं एकूण प्रमाण वाढतं, रक्तवाहिन्यांवर ताण येतो आणि रक्तदाब हा वाढायला लागतो. हे अगदी तसं आहे जसं एखाद्या पाईपमधून अचानक जास्त पाणी सोडल्यावर पाईपवर प्रेशर वाढतं. यालाच आपण म्हणतो उच्च रक्तदाब, high blood pressure. उच्च रक्तदाब इतका धोकादायक का आहे? तर मित्रांनो, उच्च रक्तदाबाला सायलेंट किलर असं देखील म्हणतात. हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण सुरुवातीला हाय बीपीची कोणतीही ठळक लक्षणे ही दिसत नाहीत, पण हळूहळू तो शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांना मोठं नुकसान करतो. हृदयावर ताण, मेंदूला धोका, स्ट्रोक, किडनी निकामी होणं, डोळ्यांची दृष्टी कमी होणं. म्हणूनच रक्तदाब नियंत्रणात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाला मिठाचा सारखाच परिणाम होतो का? तर उत्तर आहे नाही. मित्रांनो, काही लोक मीठ संवेदनशील असतात, त्यांच्या शरीरावर मिठाचा परिणाम खूप लवकर होतो आणि त्यांचा रक्तदाब हा पटकन वाढतो. तर काही लोक मीठ प्रतिरोधक असतात, म्हणजे लगेच परिणाम दिसत नाही. पण समस्या अशी आहे की आपण कोणत्या गटात आहोत हे आपल्याला आधीच कळत नाही. म्हणूनच जास्त मीठ खाणे प्रत्येकासाठी धोकादायक ठरू शकतं.
जागतिक आरोग्य संस्थांचा इशारा आहे की मित्रांनो, WHO आणि अमेरिकन हार्ट असोसिएशन या जागतिक संस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की दिवसाला 5 ग्रॅमपेक्षा कमी मीठ म्हणजे साधारण एक छोटा चमचा. आणि लक्षात ठेवा, यामध्ये पॅक केलेल्या पदार्थांमधील लपलेलं मीठ सुद्धा धरलं जातं बरं. भारतामध्ये मात्र सरासरी व्यक्ती दररोज 10 ते 12 ग्रॅम मीठ खातो, जे शिफारसीपेक्षा दुप्पट आहे. लपलेलं मीठ म्हणजेच खरा धोका आहे. मित्रांनो, फक्त वरून मीठ घालणं हा एकमेव धोका नाही. खरा धोका आहे लपलेलं मीठ, म्हणजे जसं की चिप्स, बिस्किटे, instant noodles, sauce, fast food, pack केलेले सूप, आचार या सगळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात मीठ असतं आणि आपल्याला कळत देखील नाही. संशोधन काय सांगतं बघा. न्यू इंग्लंड जर्नल ऑफ मेडिसिन मधील अभ्यासानुसार सोडियम सेवन कमी केल्यास हृदयविकार आणि स्ट्रोकमुळे होणारे मृत्यू लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. हे संशोधन मिठाचा धोका अगदी स्पष्टपणे दाखवून देतं. आयुर्वेद मिठाबद्दल काय सांगतो बघा. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये मिठाला लवण रस असं म्हटलं जातं. योग्य प्रमाणात मीठ पचन सुधारतं, अग्नी वाढवतं, दोष संतुलित करतं. पण अति मीठ हे पित्त वाढवतं, रक्त दूषित करतं आणि रक्तदाब वाढवतं. म्हणून आयुर्वेद सुद्धा संयमित मीठ सेवनाचा सल्ला देतो. जास्त मिठाचे इतर देखील दुष्परिणाम आहेत, जसं की शरीरात पाणी साठणं, पाय व चेहऱ्यावर सूज येणं, किडनीवर अतिरिक्त ताण जमा होणं, हाडांमधील कॅल्शियम कमी होणं, ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढणं, पोटाच्या कर्करोगाचा वाढलेला धोका. मीठ कमी करण्याच्या सोप्या सवयी तुम्हाला सांगते. पॅक फूड टाळा, घरचं ताजं अन्न खा, कमी मिठाची सवय हळूहळू लावा, आले, लसूण, लिंबू, कोथिंबीर जास्त वापरा, लेबल वाचा आणि सोडियम तपासा, वरून मीठ कधीच घेऊ नका, फळे आणि भाज्या जास्त प्रमाणात खा. तर मित्रांनो, मीठ आवश्यक आहे पण मर्यादेतच. चव वाढवण्यासाठी आपण आरोग्याशी खेळू नये. जास्त मीठ हळूहळू आपल्यालाच नुकसान करतं. म्हणून आजच ठरवा, मीठ कमी आणि आरोग्य जास्त. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, khabar lite YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. मी तुम्हाला पुन्हा भेटेल असाच एक महत्त्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.